नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वातून एका पाठोपाठ एक दुःखद बातम्या समोर येत असून एका लोकप्रिय ज्येष्ठ कलाकारांच्या जाण्याने संपूर्ण कलाविश्व दुःखाच्या सागरात बुडालेला आहे. चला तर मित्रांनो, पाहूयात कोण आहेत ते ज्येष्ठ अभिनेते व काय आहे संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मराठी सिनेसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते sunil shende यांना एक सशक्त अभिनेता म्हणून ओळखले जाते. त्यांनी मराठी आणि हिंदी चित्रपटातून वैविध्यपूर्ण भूमिका साकारून प्रसिद्धी झोतात आले. त्यांचे रुबाबदार व्यक्तिमत्व व खडा आवाज यामुळे त्यांनी पोलीस, राजकारणी अशा विविध भूमिका आपल्या अभिनय कारकिर्दीत साकारल्या. त्यांनी निवडुंग, मधुचंद्राची रात्र, जसा बाप तशी पोर, ईश्वर, नरसिम्हा या सिनेमात काम केलेले आहे. त्यांनी केलेल्या विविध सहाय्यक भूमिका आजही प्रेक्षकांच्या स्मरणात आहे. अशा हरहुन्नरी कलाकाराने वयाच्या 75व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. प्रकृती अस्वास्थ्यामुळे ते कलाविश्वापासून दुरावले होते. उपचार सुरू असताना त्यांचे निधन झालेले आहे. अभिनेते sunil shende यांच्या पश्चात पत्नी ज्योती, मुलगा ऋषिकेश, ओंकार, सुना आणि नातवंडे असा आप्त परिवार आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते sunil shende यांना भावपूर्ण श्रद्धांजली.